नमस्कार मित्रांनो, ठाकरेंना धक्का, एकनाथ शिंदेची मोठी कोंडी, भाजपने नेमकी काय डाव खेळला हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. याचं उदाहरण आपण पाहिलं तर अशा अनेक पदाधिकारी आणि नेत्यांचा प्रवेश गेल्या काही काळात भाजपमध्ये झालेला आहे, ज्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना विरोधात निवडणूक लढवली आहेत अथवा ते स्थानिक पातळीवर शिंदेच्या नेत्यांचे कट्टर विरोधक आहेत. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात संग्राम धोपटे यांचा एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार विजय शिवतारे यांनी पराभव केला होता. मात्र निवडणूक झाल्यानंतर काही महिन्यात संग्राम धोपटे यांना भाजपमध्ये सामावून घेण्यात आलं. दुसरीकडे आज मंगळवारी मुंबईत एक महत्त्वाचा प्रवेश सोहळा पार पडला. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला तगडे आव्हान देणाऱ्या वैशाली सूर्यवंशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. वैशाली सूर्यवंशी यांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली. एकनाथ शिंदे यांचे उमेदवार किशोर पाटील यांना कडवे आव्हान दिले होते. वैशाली सूर्यवंशी या किशोर पाटील यांच्या सख्या चुलत बहीण आहेत. भावा बहिणींची ही लढत राज्यभराच्या चर्चेचा विषय ठरली होती. किशोर पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर वैशाली सूर्यवंशी यांनी ठाकरेंसोबत जाऊन किशोर पाटलांसमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. पाचोरा भडगाव मतदारसंघातील प्रमुख महिला नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सूर्यवंशी यांनी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत अधिकृत प्रवेश केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं शिंदे आणि भाजपाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.